नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा तुमचे तुमच्या आवडत्या चॅनल हॅलो टीचरमध्ये. तर लाडक्या बहिणीच्या संदर्भात फार आनंदाची बातमी आलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण जी महाराष्ट्र सरकार चालवत आहे त्याच्याकरता जी ई के वाय सीची मुदत आहे ती मुदतवाढ देण्यात आलेली आहे. सोबतच ज्यांना पती नाही किंवा वडील नाही किंवा ज्यांचा घटस्फोट झालेला असेल अशा महिलांकरता सुद्धा ई के वाय सीचा ऑप्शन ओपन झालेला आहे. आता बघा करायचं काय आहे, तुम्ही सुरुवातीला बघू शकता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रामाणिकीकरण करण्यासाठी ई के वाय सीच्या माध्यमातून आधार लिंक करण्याबाबतचं आणि त्याची मुदतवाढ देण्याबाबतचे परिपत्रक आहे. तर मित्रांनो, प्रस्तावना दिलेली आहे. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी जी काही योजना चालू केली गेलेली होती ती म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या अंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रामाणिकीकरण करण्यासाठी ई के वाय सी माध्यमातून आधार लिंक करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली होती आणि त्यांची जे लास्टची तारीख होती किंवा अखेरची जी तारीख होती, शेवटची जी तारीख होती अठरा अकरा दोन हजार पंचवीस पर्यंत होती. आता त्याची मुदतवाढ देण्यात आलेली आहे आणि त्याच्यामध्ये जी तारीख आहे आता एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस करण्यात आलेली आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, सोबतच ज्या राज्यातील काही जिल्ह्यात ओढवलेले नैसर्गिक आपत्ती तसेच योजनेच्या पात्र लाभार्थ्यांकडे त्यांच्या पती किंवा वडिलांचा मृत्यू झाल्यामुळे त्यांच्या आधार क्रमांक किंवा ओ टी पी प्राप्त होण्यास निर्माण झालेली अडचण व या योजनेअंतर्गत अनेक लाभार्थी महिलांनी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण केलेली नसल्याने जे मुख्यमंत्री माझी माझी लाडकी बहीण आहे या योजनेची जी ता तारीख आहे आधार लिंक करण्याची ती वाढवण्यात आलेली आहे. आणि त्याच्याकरता जे शासनाने परिपत्रक जाहीर केलेलं आहे ते परिपत्रक इथे तुम्हाला मी दाखवत आहे, तो जी आर इथे दाखवत आहे. ठीक आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या अंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रामाणिकीकरण करण्यासाठी ई के वाय सी माध्यमातून जी तारीख वाढवण्यात आलेली आहे लिंक करण्याची ती आहे एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. पहिल्या याच्या पॉईंटमध्ये तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर मित्रांनो दुसरा पॉईंट बघा, फार महत्त्वाचा आहे. या योजनेअंतर्गत ज्या पात्र लाभार्थी महिलांचे वडील हयात नाहीत किंवा पती देखील हयात नाही किंवा ज्या महिलांचा घटस्फोट झालेला असेल, काडीमोड झालेला असेल, त्या लाभार्थी महिलांनी स्वतःची ई के वाय सी करायची आहे. त्याच्यानंतर त्यांनी त्यांचे किंवा पतीचे, वडिलाचे ज्यांचे पण मृत्यू प्रमाणपत्र असेल किंवा घटस्फोट प्रमाणपत्र असेल किंवा न्यायालयाने जो आदेश दिला असेल त्याची जी सत्यप्रत असेल त्याची संबंधित झेरॉक्स काढून जे आहे ते अंगणवाडी सेविका यांच्याकडे दिनांक एकतीस बारा दोन हजार पंचवीस पर्यंत जमा करायचे. तर मित्रांनो, अगोदर तुम्हाला जे आहे ज्या काही महिला असेल त्यांनी अगोदर आपल्याला हाफ के वाय सी करून घ्यायची आहे. हाफ म्हणजे काय तर स्वतःचा आधार कार्ड आधार कार्ड नंबर टाकून ओ टी पी प्राप्त करायचा, तो ओ टी पी टाकून जी पुढची स्टेप असेल, पती किंवा वडिलाचा आधार कार्ड नंबर टाका, त्याच्यापर्यंत तुम्हाला पोहोचायचं आहे, परंतु आधार कार्ड त्याच्यात पतीचा टाकायचा नाही. म्हणजे पहिली स्टेप तुम्हाला कंप्लीट करायची, हाफ केवायसी करायची आहे, स्वतःचा आधार क्रमांक टाकून एक पहिली केवायसी करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर ते झालेली केवायसी आणि नंतर सोबत मित्रांनो आधार कार्ड त्या महिलेचा आणि पतीचा मृत्यूचा दाखला असेल किंवा घटस्फोटाचं प्रमाणपत्र असेल किंवा वडिलांचा मृत्यूचा दाखला असेल, हे आपल्या आधार कार्डला जोडून जे आहे ते अंगणवाडी सेविकांकडे तुम्हाला जमा करायचं आहे. ठीक आहे. अंगणवाडी सेविकांनी त्याच्याकडे लाभार्थी महिलांकडून दाखल केलेल्या प्रमाणपत्राची तपासणी करून त्या लाभार्थी महिलांना त्यांचे पती अथवा वडील यांची ई केवायसी करण्यापासून सूट देण्याचे पात्र असल्याची शिफारस बाल विकास प्रकल्प अधिकारी सी डी पी ओ यांच्यामार्फत जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी यांच्याकडे दाखल करायचे आहे. त्यानंतर जिल्हा महिला बाल विकास अधिकारी यांनी आयुक्त महिला व बाल विकास यांच्यामार्फत शासनानं याबाबतची शिफारस करायची आहे. ठीक आहे. तर चौथा नंबरचा पॉईंट बघा, सदर शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या या स्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. परिपत्रकाच्या संदर्भात आहे. परिपत्रक टेलिग्राम चॅनलवर टाकण्यात आलेलं आहे. तर सांगण्याचं तात्पर्य एवढंच, ज्या महिलांना पती किंवा वडील नसेल किंवा ज्या महिलांचा घटस्फोट झालेला असेल त्या महिलांना ई केवायसी करताना हा ई केवायसी करायची आहे. म्हणजे स्वतःचा आधार कार्ड टाक आधार क्रमांक टाकून ओ टी पी प्राप्त करून पुढची स्टेप करायची आहे. आणि त्याच्यानंतर जे आहे आधार आपल्या स्वतःच्या आधार कार्ड बरोबर पती मृत्यू पावलेला असेल तर पतीच्या मृत्यूचे प्रमाणपत्र, वडील मृत्यू पावले असेल त्यांच्या त्यांच्या मृत्यूचा दाखला जो असेल तो, जर विवाह झाला नसेल तर, आणि जर घटस्फोट झाला तर घटस्फोटाचे प्रमाणपत्र देऊन तुम्हाला ते अंगणवाडी सेविकांकडे द्यायचे आहे. ठीक आहे. बाकी काही अपडेट माहिती आली तर चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचे कार्य नेहमीप्रमाणे केले जाईल. सोबतच चॅनलला नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.